Hemant Mangale चॅनलमध्ये मी प्राध्यापक Hemant Mangale आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जवळपास या चॅनलवर आतापर्यंत आपण सात आठ जाहिराती बघितल्या आहेत बँकांसंदर्भात, त्यासोबतच गुप्तचर विभाग आणि इतर. तर आजसुद्धा एक खुशखबरी मी तुमच्याकरता घेऊन आलो आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाची जाहिरात आलेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने ज्युनियर असोसिएट्स या पदाकरता, की जे कस्टमर सपोर्ट आणि सेल्समध्ये जे काम असेल त्याकरता ज्युनियर असोसिएट्स ही पदं आहेत आणि पाच हजार एकशे ऐंशी पदांकरता ही जाहिरात आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अशी मोठी अशी बँक आपल्या देशामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया समजल्या जाते आणि या स्टेट बँकमध्ये हे रिक्रुटमेंट आहे. तेव्हा सर्वांनी याची नोंद घ्या, काळजीपूर्वक ऐका. तर याकरता ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर त्यासोबतच पेमेंटसुद्धा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान करायचं आहे. तर जवळपास पाच हजार एकशे ऐंशी पदांची ही जाहिरात आहे आणि महत्त्वाच्या तारखा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता ह्या ज्या पोस्ट आहेत याचा स्केल किती, म्हणजे स्केलवरून पगार ठरत असतो. स्केलमध्ये डी ए किंवा इतर अलाउन्सेस वगैरे ॲड होतात आणि त्यावर आपला पगार निश्चित असतो. तर म्हणजे त्याचा अर्थ स्केलच्या दीडपटपेक्षा जास्त पगार आपल्याला पहिला पगार मिळू शकतो. तर हे स्केल आहे, पे स्केल आहे चोवीस हजार पन्नास ते चौसष्ट हजार चारशे ऐंशीच्या दरम्यान. पे स्केल चोवीस हजार पन्नास ते चौसष्ट हजार चारशे ऐंशी एकदम चांगल्या पगाराची अशी नोकरी आहे, उत्तम अशी नोकरी आहे आणि तरुणांकरता ही सुवर्ण संधी आहे. आता महत्त्वाचं आहे की वयोमर्यादा किती वय असावं, तर वीस वर्षाच्या आतमध्ये चालणार नाही आणि अठ्ठावीस वर्षाच्या पेक्षा जास्त असू नये. तर वीस ते अठ्ठावीस वयाचे जे उमेदवार आहेत तर ते अप्लाय करू शकतात. ओबीसी करता रिलॅक्सेशन आहे, रिलॅक्सेशन आहे ते रिलॅक्सेशनसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे वीस ते अठ्ठावीस वर्ष तर आहेच, म्हणजे वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यानचे उमेदवार अर्ज करू शकतील. ओबीसीना तीन वर्षाचं रिलॅक्सेशन, एस सी एस टीना पाच वर्षाचं रिलॅक्सेशन, पी डब्ल्यू बी डी दहा वर्षाचं, म्हणजे P W B D general किंवा ई डब्ल्यू एस असेल तर दहा वर्षाचं, P W B D O B C असेल तर तेरा वर्षाचं relaxation, P W B D S C किंवा एस टी असतील तर पंधरा वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. त्यासोबतच एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत, तर एक्स सर्व्हिसमॅनला त्याची ॲक्च्युअल पिरियड ऑफ सर्व्हिस जी असेल ती प्लस थ्री इयर्स, तर एवढं रिलॅक्सेशन आहे. त्यासोबतच ज्या विडोज आहेत, विधवा आहेत, डायव्होर्स्ड आहेत, घटस्फोटित आहेत, त्यासोबतच काही पतीपासून वेगळ्या राहणाऱ्या, म्हणजे ज्युडिशियली न्यायालयीन प्रक्रियेद्वारे वेगळ्या राहणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत, तर त्यांच्याकरता सुद्धा रिलॅक्सेशन आहे. त्या जर जनरल किंवा ई डब्ल्यू एस असतील तर पस्तीस वर्ष, ओबीसी असतील तर अडोतीस वर्ष, एस सी एस टी असतील तर चाळीस वर्ष. तर अशा प्रकारचं हे रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच एस बी आयमध्ये ज्यांनी अप्रेंटिसशिप केली आहे, तर ते जनरल ई डब्ल्यू एस असतील तर एक वर्षाकरता, ओबीसी चार वर्षाकरता, एस सी एस टी सहा वर्षाकरता, P W B D general E W S असतील तर अकरा वर्षाचं, P W B D O B C असेल तर चौदा वर्षाचं आणि P W B D S C किंवा एस टी असतील तर सोळा वर्षाचं, अशा प्रकारचं एज रिलॅक्सेशन हे देण्यात आलेलं आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे जरी ॲक्च्युअल वय हे वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान असावं, परंतु त्यामध्ये पुष्कळसे क्लॉजेस आहेत आणि त्यामुळे वयस्कर उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. आता याकरता जो अप्लिकेशन करायचा आहे, त्या अप्लिकेशन फीज किती आहे किंवा इंटिमेशन चार्जेस किती आहे? तर S C, S T, P W B D, ex serviceman, disable ex serviceman जर असेल तर त्याला कुठलीही फी लागणार नाही, निल. आणि general, O B C, E W S जर असेल तर एक्झामिनेशन फी जी आहे, अप्लिकेशन फी आणि इंटिमेशन चार्जेस जे आहेत ते आहेत रुपीज सातशे पन्नास. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सर्व माहिती आपल्याला कुठे उपलब्ध असेल आणि आपण ऑनलाईन अर्ज कोणत्या वेबसाईटवर करणार हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे. तर वेबसाईट, अधिकृत वेबसाईट देण्यात आलेली आहे H T T P S bank dot S B I careers current openings आणि दुसरी वेबसाईट देण्यात आलेली आहे H T T P S W W W dot S B I dot co dot in careers current openings. अशा प्रकारच्या दोन वेबसाईट्स आहेत की ज्यावर सविस्तर माहिती आहे आणि ही माहिती घेतल्याशिवाय फॉर्म भरायचा नाही. सर्वप्रथम अगोदर या वेबसाईटवर जायचं आणि संपूर्ण माहिती तपासून घ्यायची.
वयाचे रिलॅक्सेशन्स आहेत, पेमेंट ऑफ फीज आहे, ऑनलाईन पेमेंट करायचे आहेत. त्यानंतर इतरही जी माहिती आहे, पुष्कळ सारी माहिती, दहा पंधरा पेजेसची माहिती ही वेबसाईटवर दिलेली आहे. गरज असेल तर काही पेजेस प्रिंट करून घ्या आणि त्यानंतर एक्झामिनेशन किती मार्काची असेल, किती टप्प्यात असेल वगैरे ही सर्व माहिती वेबसाईटवर दिलेली आहे, सविस्तर दिलेली आहे, तर ती वाचून घ्या आणि त्यानंतरच अप्लाय करा. धन्यवाद.